काय मागणी आहे आम्ही कलेक्टर साहेबाला एक निवेदन दिलं आंबेडकर चार मोर्चाच्या वतीनं परळी इथे शहरामध्ये ऐतिहासिक दर्गा नासर जंग साहेब या दर्गाला काही भूमाफिया त्याला दौदण्याचा प्रयत्न करायला लागले होते परवादिवशी ते जमीन एकशे अठ्ठ्याहत्तर एकर आहे त्या जमिनीवर बेकायदेशीर लोकांनी नावं लावले बोगस दस्तावेज तयार करून बोगस दस्तावेज कर, तयार करून लोकांनी नाव लावले तलाठी अधिकारी तहसीलदार साहेब डिप्युटी कलेक्टर यांच्या नेरबाणीनं त्या लोकांनी सात नाव घेऊन ह्या जमिनीला नगरपरिषद परळी हे ह्या लोकाला पूर्ण मदत करायला लागली कारण की हे लोकांनी बेकायदेशीर पीटीआर आर दिली ह्यांना बेकायदेशीर बांधकाम परवाने आणि बेकायदेशीर या लोकांनी त्या जाग्यावर ताबा टाकला कारण की ह्या लोकाचा तात्काळ पोलीस अधीक्षक साहेब तसेच अवका बोर्ड यांनी तात्काळ बंदोबस्त करावा जे लोक आहे त्या लोकांनी अतिक्रम केले त्यांचे शहानिशा करा याचा दावा अंबाजोगाई न्यायालयात चालू आहे याचा दावा डिप्युटी कलेक्टर याचा दावा अपर जिल्हाधिकारी अंबाजोगाई अंबाजोगई तसेच नगरपरिषद हिअरिंग चालू आहे इतकं असतानाही हे लोक गुंडशाहीचा वापर करून त्या ठिकाणी दर्गाच्या पाच पन्नास झाडं होते ते पुन्हा बगर परवाना तोडून टाकले आणि हे लोक तिथं साफसफाई करून पूर्ण फ्लॅटिंग काढायला लागली याची माहिती आम्ही औरंगाबादचे शिवसाहेब जुने साहेब यांना दिली अवका बोर्डचे अधिकारी त्यांनी कुठ दखल घेतली नाही याची मा माहिती आम्ही समीर साहेब राज्यमंत्री जे अवका बोर्डचे अध्यक्ष यांनासुद्धा आम्ही सांगितलं त्यांच्याकडून कुठली दखल घेण्यात आली नाही तसेच अवका बोर्ड यांनासुद्धा आम्ही पत्र दिलं बीडमती त्यांनीसुद्धा याच्यावर काही दखल घेतले नाही तर प परळीमध्ये या देवस्थानाच्या जागेवर जे बोगस दस्तावेज तयार करून खोटे कागदपत्र तयार करून हे जमीन केले वाट लावली याचा मुद्दा आदिशनमधून सुरेश दत्त साहेब यांनीसुद्धा उचललं होतं तर परळीचे तहसीलदार साहेबांनी या जमीन निनामी आहे म्हणून तहसीलदार साहेबांनी सांगितलं आदिशनमधून रिपोर्ट दिलं तसेच आम्ही आंदोलनाच्या मार्गात या जमिनी वर्ग दोनमध्ये केले वर्ग एकमध्ये होती तर ह्याचा पी आय कार्ड पी आय कार्ड जे आहे ते बोगत देण्यात आले भूमी अभिलेखनी तसेच बोगत रजिस्टर चालू आहे सध्या ह्याच्यासाठी आम्ही कलेक्टर साहेबाकड एक निवेदन दिलं आता आमचं अठरा तारखेला या ठिकाणी आंदोलन आहे लोकशाही मार्गाने कायद्या चौकळमध्ये बसून कारण की आम्ही कायद्या चौकळमध्ये बसून संविधान संविधानच्या समोर ठेवून आम्ही काम करणार लोक आहे आम्ही कायद्याला हातात घेणार लोकं नाही याच्यासाठी आम अवका बोर्डचे चेअरमॅन साहेब अवका बोर्डचे अध्यक्ष साहेब यांनी विशेष लक्ष घालावा परळीमध्ये आणि फेरफार सर्व रद्द करावा आणि त्याप्रमाणे ज्या जमिनी अवका बोर्डची आहे त्यांनी देवस्थान नासार जन साहेबाचा मालकीत नाव घ्यावा मालकीत नाव लावण्यात यावा आणि सर्व फेरफार सर्व स सातबाराचे नाव कोरे करण्यात यावा सात बारा कोरी करून या जमिनी पूर्ण देवस्थानाचे नाव करण्यात यावा आणि देवस्थानाची मिळकत देवस्थानाच्या खिदमतसाठी देवस्थानाच्या बांधकामसाठी देवस्थानाची रंगबुटी करण्यासाठी देवस्थानाचे पुजारीसाठी हे जमीन मोकळी करून देवस्थानाला देण्यात यावा पण याच्यामध्ये आका बोर्ड सध्या कुठलीच भूमिका घेत नाही का घेत नाही आम्हाला काही समजत नाही तर आमच्या ह्या माध्यमातून पत्रकार माध्यमातून मीडिया माध्यमातून आपले बीड जिल्ह्याचे खासदार साहेब यांनी त्या देवस्थानाला तातडीने जाऊन भेट द्यावा बजरंगाप्पा सोनुने साहेब आपण तिथं भेट द्यावा तसेच धनंजय मुंडे साहेब त्या दर्गाच्या ठिकाणी आपण सुद्धा एक आमदार आहे आपण त्या ठिकाणातले तर तुम्हीसुद्धा भेट द्यावा पंकजादाई मुंडे त्यांनीसुद्धा देवस्थानाला भेट द्यावा ही आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या कारण की आंबेडकर विचार मंचच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करतात आपण भेट द्यावा आणि आपण समक्ष माहिती घ्यावा आणि जे खोटं आसन हे दे देवस्थानाचं नाव खासरापत्र पाहिणीपत्र नमुना नंबर नऊ नमुना नंबर तीन आणि मुंतखम नाम्यामध्ये यांचं नाव आहे कारण की जर आमचा खोटा असन तर आमच्यावर गुन्हे दाखल करावा ही आमची शासनाला कडकडीची विनंती आहे आणि कलेक्टर साहेबांनी या आंदोलनाची दखल घ्यावा ही आमची विनंती आहे